महासिद्धनाथाच्या या पावन भूमीमध्ये आज नंबर 1 ची कुस्ती लागते. पैलवान सिकंदर सई, गंगावेश तलीम कोल्हापूर.
हॅलो हॅलो. आज सिकंदर सर्व परिचित आहे.
चंदूरच्या श्री महासिद्ध यात्रेनिमित्त घोडागाडी शर्यती
पंजाब पंजाबमध्ये दबदबा कायम निर्माण केलेला पैलवान, भारताचं महाराष्ट्राचं नाव करणारा एकमेव पैलवान, भारताचा एक नंबर पैलवान, जस्सापट्टी पिंपल जेवढी नावं पैलवान क्षेत्रात एक नंबर आहे, त्यांच्या सर्वांच्या उरावर बसून हा एक नंबरला पैलवान आहे.
प्रथम बक्षीससाठी 21,000चा मानकरी ठरलेले सचिन पाटील यांच्या घोडागाडीने प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळवले. त्यांचा सत्कार
आणि आपल्या गेल्या वर्षीचा maharashtra kesari sikdar sekh गेल्या 2 वर्षापूर्वी एकदा सर्वांनी महासिद्धाचा जय जयकार करायचा आहे.
सभापती महेश पाटील दादा यांच्या शुभ हस्ते.
अंतिम टप्प्यात मैदान आलेलं आहे. अतिशय सुंदर मैदान झालेलं आहे. श्री महासिद्धाच्या नावाने चांगभले.
नंबर 1 ची कुस्ती चालू झाली या मैदानमध्ये. पैलवान सिकंदर शेख विरुद्ध पैलवान तेजा दिल्ली अशी कुस्ती चालू झाली. आता सचिन अण्णा पुजारी यांनी सांगितलं, गेल्या वर्षी इथून कुस्ती करून सिकंदर शेख पैलवान फुलगावच्या अधिवेशनमध्ये महाराष्ट्र केसरीच्या वजन द्यायला गेले आणि सिकंदर पैलवान तिथं maharashtra kesari झाली. Mike system clear. Hello. Punjab, Haryana, दिल्लीमध्ये फार मोठा दबदबा निर्माण केला. पण एक आनंदाची गोष्ट सांगतोय, सिकंदर शेखला पहिल्यांदा पंजाब, हरियाणा, दिल्ली दाखवली ती सचिन अण्णा पुजारी यांनी. सिकंदरच्या वस्तादसाठी पण टाळ्या करा. वस्ताद म्हणून सचिन अण्णा तिथे गेले. तुम्ही युट्यूबवरती कुस्त्या बघा, अनेक पैलवानाबरोबर कुस्त्या तिथं झाल्या. आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठल्या पैलवानावर अन्याय होत नाही आणि केला जात नाही, पण पंजाब, हरियाणा, दिल्लीमध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या पैलवानावर खरोखर अन्याय होतो. अण्णा बरोबर आहे का? ही वस्तुस्थिती आहे. महाराष्ट्र कधी अन्याय करत नाही. कुस्ती खेळ आहे आणि कुस्ती खेळ खेळाडू वृत्तीने झाला पाहिजे. कुस्ती कुस्ती असते. कुस्ती म्हणजे काय जन्मानुजन्मीचं वैर नाही. मगाशीच गामाचं चरित्र सांगितलं. गामाला म्हातारपणी अर्धांगवायू झाला, पॅरलेस. जिस्कोने मदत केली. या भोवतलावरती हात धरायचा कुणाची ताकद नव्हती गामाचा. एवढा मोठा पैलवान होता गामा.
पॅरलेस झाल्यानंतर गामाला पाकिस्तान सरकारने मदत केली नाही आणि भारत सरकारने मदत केली नाही, कुस्तीतल्या प्रतिस्पर्धीने मदत केली. म्हणून म्हणतो शबास. कुस्तीत वैर नसतं, कुस्ती खेळ आहे, ते खेळाडू ते सगळं स्वीकारायचं असतं. हारजीत होत असते, विजय पराभव होत असतो. विजय आणि होरावून जायचं नाही, पराभव आणि खचून जायचं नाही. तो पैलवान असतो चाणक्य आणि बुद्धिमान तो पैलवान असतो. चला कुस्ती करा. शबास शबास. आणि पटाला लागण्याचा प्रयत्न तेजाचा चालू आहे. सिकंदरने आक्रमक झालेला आहे सिकंदर शेख पैलवान, मोहोळचा पैलवान सिकंदर, सोलापूर जिल्ह्यातला गंगावेस तालमीला सराव करतो. विश्वास दादा हरगुले वस्ताद आहे. शबास. आणि ओ तिथंच टांग लावण्याचा प्रयत्न होता सिकंदरचा, पण तेजा पंजाबी अशी कुस्ती चालू आहे. या मैदानचा शेवटची कुस्ती, या मैदानमधली, या मैदानचं खास आकर्षण असणारी कुस्ती आहे.
जरा फोटो फिरत राहा मागे.
कुस्ती करा पैलवान.
फिरत राहा, फिरत राहा.
शबास. 29 जानेवारी, 30 जानेवारी, 31 जानेवारी, 1 फेब्रुवारी आणि 2 फेब्रुवारी maharashtra kesri kusthi स्पर्धा नगरला होणार आहेत. वाडिया पार्क या महाराष्ट्राचा 49वा maharashtra kesri कोण होणार हे ठरणार आहे. शबास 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 शबास. वा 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 वा. भरपूर स्पीड आहे, भरपूर करंट आहे. चला कुस्ती करा. शबास. पुन्हा समोरासमोर कुस्ती चालू झालेली. सिकंदर शेख दोन्ही पायाला निकाब लावलेला, तेजा पंजाबी काळी लाल परिधान केलेल्या एका पायाला निकाब लावलेला आणि शाबास. वाहेगुरु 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 वाहेगुरु. दुहेरी पाट आणि कब्जा घेतला सिकंदर शेखने. कब्जा मजबूत केलेला आहे सिकंदरने. तेजा दिल्लीचा.
फोटोग्राफर 4 वाजल्यापासून प्रेक्षक बसलेला आहे, त्यांना कुस्ती दिसावी. 11 वाजून 10 मिनिटं झालेले. 7 तास होऊन गेलं मैदान चालू आहे.
जरा फिरत राहा, जरा फिरत राहा.
या मैदानमध्ये शेवटची कुस्ती नाही की हो तेवढं सोपं. बाहेर दर दर वडवड म्हणाली. एक चाक, एक चाक आणि बच गयो. पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे त्याला. तुका म्हणे जातीचे पाहिजे वेड्या गबाळ्याचे काम नव्हे. लयजण धर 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 वड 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 म्हणाले, पण सोपं नाही. स्वतःच स्वतःच करावं लागतं. कब्जा घेतलेला आहे सिकंदरने. शबास.
टोपी टोपी.
फोटोग्राफर फिरते राहा. आणि एक चाक, हो, एक चाक डावते सिकंदर शेख पैलवान विजय झालेला आहे. अतिशय शांततेत कुस्ती मैदान पार.